तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil nine double seven one या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर चला आता आपण चाललोय आहे एकविरेच्या भेटीला कारल्या डोंगरी. तर आपल्या जोडीला आहे नम्रता आणि यश आपल्याला सोडायला चाललंय दापोड्यापर्यंत, कारण गणू तिकडे आपला रेडी आहे, गणू आणि गणूची वाईफ. तर चला पहिल्यांदा आपण दापोड्याला जाऊ आणि मग थेट तिथून आपण प्रवास करूया आई एकविरेच्या भेटीला. तर चला भेटूया पुढच्या प्रवासात. Bye bye. Dapode गावान पाणी भारी. गण्या के गणेश हा अरे लाटा आल्यान. आता आपण पोहोचलोय दापोड्याला. बजे बजे शिट्ट शिट्ट गणू होम्स. हे बघ या मॅटी ना कवट टाकायचे ना पावसाल्यान. हे बघ पाणी रे, हे बघ पवन्स, हे पवन्स, हे मॅटू पावसाळ्यामध्ये काढून टाक. चिमणी धरल्या ना चिमणी. ही बघ कवा तरी लवकर नाही, हे कवा तरी लवकर नाही.
आई बाबा, तुम्ही लेट आले ना मला बोलता.
मॅडम बघ येऊ मग ई लवकर काय हात दिलं आले का?
यांचं ते चेक्सच.
तर थांबा आता मस्त वहिनीने कॉफी ठेवली आम्हाला. ए बदलापूर चल ना फटाफट ठेव ना यार. वहिनी एकदम मस्त लागले का कॉफी, धन्यवाद. ए
खरंच सांगता का मला?
नाही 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 टिंगल नाही, एकदम स्वाद लागला. ठीक आहे तू टेफाल ते काय बिया मीठ मीठ टाकलेला
टाकले.
प्रमोशन केलं ते स्टार प्रवाहाचा. बघ भाई,
नवीन नाही ते टाकले.
स्टार प्रवाह नंबर वन चॅनल.
आपल्याला ते सिमेंट मध्ये ते पण होते.
चला येता का तुम्ही?
नको परत कधीतरी.
मम्मी द्या छत्री द्या.
नाही जो
चला तर मस्त कॉफी वगैरे आपण पिली, चांगला वाटला कारण घरी मी चहा नव्हता पिला. तर आता आपण निघतोय. आपली गाडी आता काही कारणास्तव नाही आहे, तर यावेळेस आता आपण ब्लॅक ब्युटी ब्रेझा. ए चले <laughs> छत्री हे मी घेतली एक. अरे पण ती लोफर उपाटतील गणेश, लोफर घालून चालले काय पोरी बघायला चालले का? ए चला ना. ए मामू गाडी घेऊन काय चालले ना?
सोनेड ती कॅरेंटच. चल चल लवकर आहे मागे. ए कांदा भजी पुन्हा एक प्लेट बघ कौशी दिली, पन्नास रुपयाला प्लेट.
हा
फेमस वडापाव सांगते.
हो, त्यांना
ए एक मूग भजी, मूग भजी घ्या, कांदा भजी, मूग भजी.
जा.
तर चला मित्रांनो, आपण आहोत आता पनवेलमध्ये. आम्ही आता घेतला नाश्ता, पहिल्यांदा नाश्ता करूया आणि मग पुन्हा एकदा या पुढच्या प्रवासात भेटूया.
पनवेलचा फेमस वडापाव.
फेमस वडापाव
हो जा.
फेमस वडापाव आता बघूया चव कशी आहे.
भाऊचा सजेशन.
हा
हम्म, हम्म. अरे
जे रे जे
भाऊ पकडा ना.
तो
हो.
नाही तुम्ही आम्हाला
आता
तर आता आम्ही थोडा नाश्ता करून पण यांना मॅकडॉनला थांबत होता. आता यांना मॅकडॉनल्ड्स नाही, मॅकडॉल नंबर वन द्यावा लागेल तेव्हा यांचा पोट भरेल. अरे ये ना याचा तरी.
नखरं असतात ते
तिकडे दिसते वाटते म्हणून.
तर चला काहीतरी आम्ही इथे खातो.
समोर.
म्हणजे आता पोट तर भरले, आईस्क्रीम नाही तर कोक. तर येऊन सॉफ्टी बघता काय बघ. ए सॉफ्टी गणूस, हे गणू गणूस अरे पण लाजते का लावरा तू? हा थांबा थांबा, वहिनीला वहिनीला दुधाचा पटत नाही ना, मग चॉकलेट खाता. चॉकलेट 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 ना त्याला चॉकलेट पाहिजे.
ए.
सध्याचा स्कॅम होले मोठा, मॅकडॉनल्ड स्कॅम. चॉकलेट त्यावी खाली नाही का? दोन माझे दोन बाकी नाही बघ. आता आम्ही हे खोपोलीला, हे बघ आहे तरी साड्या सोरा. हे काय झाला? योजेला कपडे बघायला नाही, यावी त्याला साड्या बघायला आतमध्ये. आता मी पण झालो गणेशच्या जोडीला. चला रे लेडीज आखा त्यांना लोक लेडीजला. हे बघ आखी भिवंडी सोडून खोपोलीला आले.
हो. दाखव. हो, साडेसातशे रुपये. काही जेवायचे का? साडेसातशे.
आपला इथं ग नाही, यांचा इथं ग. ती बैठक उचलजे कोल आपण नाही पडली.
ही बेंगलोर प्युअरमध्ये.
तिने घेतली चल एक.
चल.
बाकी दुसरे फॅन्सी पाहिजे असेल तर सांगा, मग भरपूर आहे फॅन्सीमध्ये.
लगे येते नाही का मधीन?
नको पाहिजे.
चला, आमचं शॉप आहे आपण.
आपण शॉप आहे काय प्रमोशन करणार धर ना.
या कधी आले तर इकडे भेट द्या. आपण वीस टक्के डिस्काउंट आहे इथे.
नाव कोणतं सांगता नाव?
रोहित.
हो, हे बघा ना, मला पाहिजे.
अरे बाबा माझे हे वहिनी, चल रे चल चल. हे बिल बिल के आता हे बघ इथं. हे नमू
होय बाबा.
साडी घ्या ती.
दोघं पण शानी आहे. थांबत जा जरा म्हणून थांबत.
साडी दिली ना त्या.
नाही नाही ती त्याने आणली ती बघ आता आणली. बाबा मालक हा मालक आहे ह्यो दुकानाचा, दुकानाचा मालक.
पैसे नाही घेतो तिकडे.
पैसे नको घेऊ त्याच्याकडून.
आता
हे बघ मालक असेल ते पैसे नको घेऊ तिच्याकडून.
कुठं लावलं? पॅकिंग करून दे फक्त.
या ना हो.
ये.
कॅश ऑनलाईन.
हे पॅन्ट कशी घेतली?
रेड.
हा.
आईशी नाही तर बाई ते खूप
ह्या पॅन्ट मध्ये रेड घालीन रेड.
या घेशील.
हे कितीला?
त्या देव नाही इकडे वस्तू चल. म्हणजे
डुमरा डुमरा.
दुमराचा बार
एक हजार तीनशे पंधरा.
एक हजार तीनशे अठरा.
अरे जे ना बाबा माझे.
देतान जा ना भाऊ.
अरे जाणार जे तू पण टाइमपास चालले नुसता चालेल जेवायला झे ना जेव नको चल. क्या बोलना चाहते इस शॉपिंग के बारे में?
जरा पाणी टाकून झोपलोच तू बरोबर.
जो बिल ना नेला ना.
पैसे नको.
हे बघ इकडे पण घेतले बघ यांनी. द्वारकादास श्यामकुमार जेवायचा कोण गाव तर इथं येईल जेवायला.
म्हणे वाचायला.
माझ्या पैसे
ए बाबा गाडा मालक चालक मालक.
माझ्या मोबाईलच दिले.
चला मित्रांनो आता हिने घेतली साडी, तिने घेतला ड्रेस. आता कुठं थांबलं ना ना काही कटाड घेतली ना बघा फक्त. ती बघ ती अजून येणी एली बघ कशी हसत हसत एली बघ ही.
ती बाजूवाले कशी नजर आवरत नसता येत ना तुला एकविरा कर हे करे.
हे खुशी बघ तोंडा खुशी बघ बाबा. मग कलो घेतलं का त्यांनी. हा हा जया जाऊ द्या सारखीच, जया जाऊ द्या सारखीच. भिवंडी वरून खोपोलीला आल्या काय द्वारका
द्वारकाधीश द्वारका.
द्वारका श्यामकुमार.
त्यांनीच आम्हाला आमच्या लग्नाच्या साड्यात फसवलेला. म्हणजे आम्हाला
थांबा ना, थांबा ना, हे बघ, हे मंदिर आहे काय आपल्या याचा शिंगरोबाचा.
थांबा ना.
शिंगरोबा देवा की जय.
गेला यार. ए, ओ, थांबा ना, गेला.
नाही रे, ए बंद कर रे, बंद कर रे, बंद कर रे, बंद कर. तर चला मित्रांनो, आता आपण पोचलोय अं, पाच पायरी जवळ, म्हणजे जिथपर्यंत आपली गाडी येते तिथपर्यंत आपण आता आलोय. तर चाललो आता आपण वरती डोंगरावर. चला मित्रांनो, आता फायनली आपण डोंगरावर आलेलो आहोत. मस्त एकदम वातावरण थंड. गणेश, तर चला आता आपण चाललोय आईच्या दर्शनाला. तर चला पहिल्यांदा आपण दर्शन घेऊ आईचा आणि मग पुन्हा एकदा भेटूया. मस्त फोटो वगैरे काढू. वातावरण पण एकदम छान आहे, खूप छान. तर चला मित्रांनो, आता आपलं दर्शन एकदम व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने झालेलं आहे.
पण तुमची आश्वासनं खोटी ठरली.
कसं काही असं झालं नाही.
काही नाही, फसवले तुम्ही.
चला ती गेली आपली माऊली, हो माऊली.
ही बघा.
तर चला आता आपण पुन्हा एकदा जाऊ आपल्या परतीच्या प्रवासाला. काय कसं वाटलं दर्शन तुला? तर आमची जी अपेक्षा होती ती थोडी अपूर्ण राहिली.
काही नाही,
तर पुन्हा एकदा आम्ही येऊ.
फोटो नाही का?
हा म्हणजे आम्ही गाभाऱ्यामध्ये गेलो पण आम्हाला फोटो नाही काढून दिला. तर ते बोलत होते की जेव्हा अभिषेक जो घालतो त्यालाच फोटो काढण्याची परवानगी आहे. तर सर काही हरकत नाही, आपण पुन्हा एकदा येऊ, अभिषेक घालू आणि मस्तपैकी फोटो वगैरे देवीच्या देवीला काढू. तर भेटूया आता या पुढच्या प्रवासात. तोपर्यंत हा रिव्हर बघा. तर चला आता आपण आलोय पायथ्याशी दर्शन घ्यायला. तर चला मित्रांनो, आता आपण आलोय लोणावळ्यामध्ये मॅप्रो गार्डन.
कमी टेस्ट कर, कमी टेस्ट कर. हा एक पिला आयात ठेवला, यो कोण टाकील डस्टबिन मध्ये? ए ए मूर्ख. ए वहिनी दोन पिलं महाबळेश्वर कमी भरले, आता इथे येईल बघ.
बारीक पोरांचे ताणे.
चोर चोर. ए जणू कमी का बोकांद बोकांद मरते, बोकांद फुकट भेटले तर.
कंचालीचा.
मधून आपण ही महाबळेश्वरून ज्यूसची बॉटल घेतली होती, ती आता झालेली अर्धी, म्हणून आता इथून पण ही एक घेतली. आणि हा मॅप्रो गार्डन पाहू शकता तुम्ही, खूप छान बनवलंय लोणावळ्यामध्ये. अजून तिकडे पण भरपूर मोठं आहे हा. तर चला तुम्हाला दाखवतो मी. Game zone, game zone. काय रे गणेश, ऑफिसला गेला होता? आई
येतात का ते? हे नको नको नको.
जलपरी जलपरी जलपरी. हे डॉल्फिन, हे डॉल्फिन, डॉल्फिन. कया तुला मासा कया दिसते तुला? या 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 या. तुझं कोंबरे कोंबरे कोंबऱ्या दांड ना, कोंबऱ्या दाना काय तुला दाखव. यो यो टकल्या यो यो आऊसा त्या कवर भारी मोठं आणलं.
टाकले मोठा
चला चला तर मित्रांनो, चला आता आपण निघालो इथून. आता आता कुठल्या तरी पॉइंटला जाऊ. मॅप्रो मधून निघालो. हे बघ, या त्यांचा टाइम असाच. चल गणेश. हा
लॉटरी का आहे का?
जाम भारी होत.
मला नाही पटत
ऑफिस
तर चला मित्रांनो, आता आपण मॅप्रो गार्डन मधून निघालोय. आता कुठल्या तरी आपण पॉइंटला जाऊ आणि मग तिकडे गेल्यावर
ते असं बटरचे सारखं
मग
भेटू.
जास्त फ्लेवर
Bye bye.
Butter ते जास्त असते.
नाही.
थांब थांब.
शिजलं ना?
शिजले ग?
हो.
ते गाड्या.
हो, गाड्यातून दिसतात मला, गाड्यातून बॉईल देते ग. मस्त आवाज सुटले ना. हा ब्रो,
मला भीती वाटते भाऊ आता मस्त.
मी घेतले ते बॉईल त्यांना मग घे अजून ते आता. हा म्हणजे बॉईलच आहे ना.
असती का तुझा असती का?
आज ती का तुझाच.
हा?
आपले मक्के मस्त आता रेडी झालेले आहेत. गणू जेना मू जेना, अरे म्हणते ना अजून, चल ना. कमी खा, कमी खा तो कांदा. चला मंडळी, मस्त आपण मक्के वगैरे खाल्ले. आता पुढचा स्टॉप कुठे माहित नाही, भेटूया या पुढे कुठे तरी.
हातात अटक आपल्या एवढं एवढं
मस्त गणपती बाप्पा.
मोरया.
तर चला मित्रांनो, आता आपण येत आहेत, आता आपण आपला महाड गणपती आहे तिकडे बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मग चला आधी तिकडे गेल्यावर भेटूया. तर कसं वाटतं तुम्हाला या प्रवासात?
एकदम मस्त.
एकदम मस्त ना?
जशी ट्रिप पाहिजे होती तशीच झाली.
हो तुला हा
छोटी होती पण मस्त होती. म्हणजे मोठी झाली नाही, अजून चालू आहे. अजून पुढे पुढे काय काय करत जाऊ आम्ही.
तीन तीन वडापाव खाल्ले आणि कांदा भजी खाल्ले, तुला बरोबर.
हो,
मक्का घाल्या. तर चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो महड गणपती.
आहेच गाड्या लावा लागतात.
नाही गर्दी तरी इथेच लावायला लागतील गाडी.
होय, आहेच गाड्या.
मंगळवार नाही तेवढी गर्दी.
हम्म.
हे बघ, इथं पण पार्किंग होती, इथं पण होती.
असं सुट्ट्या ना, बाकी गर्दी असते. डायरेक्ट इथे जायचं का?
ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. क्लास का रे? ए मित्रा, हे गणेश गणू, मोदक देऊ तुला मोदक. ठीक आहे वहिनी, ती बघ तिकडं.
याला तांबूला आणलेली बघ.
हो हिचा एक काय जरा निराळा असते का?
हो, अजून दे.
एक क या, अरे एकच नको ना स्टार
हम्म.
देस कांतारी चल.
नाही तर काय घेते.
चला मंडळी, आता आपण मस्त गणपती बाप्पांचं दर्शन एकदम मस्त आणि एकदम सुखात झाला.
बाप्पाचं दर्शन झाला,
म्हणजे काय गर्दी नाही, आम्हाला वाटलं आज मंगळवार असेल असेल काहीतरी दर्शन, सॉरी दर्शनला गर्दी वगैरे, तर असे काहीच नाही.
व्ही I P दर्शन भेटलं.
मस्त एकदम सुखरूप पद्धतीने आपलं दर्शन झालेलं आहे. काय नम्रता?
हो.
तर चला आता आपण निघालो इकडून महाडवरून. आता पुढचा स्टॉप कुठे असणार आहे पाहत राहा आणि लाईक नसेल तर नक्की लाईक करा पटापट पटापट.
शेअर करो, सबस्क्राईब करो.
शेअर तर हे यार शेअर करा ना यार, व्हिडिओ शेअर करा ना यार, शेअर करा ना.
करा ना तुम्ही वहिनीच्या ताईच्या जवळ.
आता तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण आता काहीतरी तुमच्यासाठी मोठी अचिव्हमेंट थोड्याच दिवसात तुम्हाला मी लवकरच, आता सांगत नाही मी, कारण सांगलं जर जाऊ दे, सांगत नाही.
लवकरच समजेल.
तर भेटूया या पुढच्या प्रवासात. थांब थांब थांब, डोला काय गेले आणि डोलाचा विचार ती कारण कशी डोल्याच्या.
डोला डोला उचका ना, हे बघा.
तर चला मित्रांनो, आता आपण जेवण करण्याकरिता थांबलेलो आहोत हॉटेल गझीबो.
याच्यात
कालो कालो गया या हे गण्या ते पवनजर का गाणी पाहिजे गाणी मांडी मारून बसायला लावले. बाबा एसी चालू पण नाही रे, चालू कर एसी.
होय, पण बाहेर मस्त आहे.
हा मस्त इथं, मस्त एकदम वाटते काहीतरी.
रूम आपण आपल्याकडे.
जाम भूक लागली बाबा, अक्षरशः वैतागलेली माणसं आहे बा. हे बघ, ओम मनमन मामा आत्मा.
कोकण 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 कोकण.
यार गरम गरम आहे एकदम.
ये जेव ना जेव. <laughs> झालेलं आहे आपला पेमेंट.
स्पायसी का?
तुम्हाला पाणी
चला सोप खा, दातान काठे घाला ना निघा इथले आता. तर चला मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. लाव चष्मा लाव.
भाऊ, आपण त्यांची बघून येऊ, चला बघून येऊ.
तर चला मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता
तुम्ही बोलतो तर नाही का?
काल्हेरचे एस टी स्टँडवर नवरा आयलाय गो दापोऱ्याचा. रेनो एकदा मागे बोलून बघ ना.
भाऊचे जवळचे वाटते काय तरी.
आता पक्की जेवली आता झोपल.
हा आता आता आली सुस्ती <laughs> उठली.
चार रोट्या खाल्या.
चार कंच पण महाबळेश्वरला
मुंब्रा मुंब्रा
म्हणजे एक तरी तिथून दोघांच्या अंगण काही पण दिसते.
आउटसाईडची गाडी टाकली आम्ही.
ट्रॉफिक ट्रॉफिक, हम जा रहे आउटसाइड.
ट्रॉफिक
ट्रॅफिक रूल ब्रेक करून
तर चला मित्रांनो, आता आपण आलो ठाण्यामध्ये.
इथे सुद्धा ट्रॉफिक आहे खूपच.
इकडे खूप ट्रॉफिक आहे, भयानक, अतिशय भयंकर व एकदम मानकोली, खारेगाव, हवेदिवा पूर्ण जाम, चक्का जाम.
घरी पोहोचायला बारा तरी वाज
आम्ही आता उलटी उलटी दिशा पकडले काल्हेर मार्गे.
घरी पोहोचायला.
पण आता चाललोय आता आम्ही डीलरची पेस्ट्री खायला. हे मॅडम लोकांना खायची आहे ना.
आम्हाला काही
हम्म
मला सगळंच खावं
तुम्हाला कणत ते खावाचा.
खावं तर
हा ए तर चला मित्रांनो, आता आपण आलोय मेडॉस बॅस्टरनाथ मार्गाला. हे बघा आले असेल ना,
चालता ए
गर्दी आहे गर्दी.
एक नाही ना आता घरात.
अयचे इथं
आपल्याला एक जे एक जे ना
ही आता कुणा पाहिजे आम्ही.
नाही एक
मला कशी येता
अरे खा एकच.
ही कशी सँड
मला
काहीतरी होले नाही, काहीतरी झाले.
आउटसाईडच्या.
हे बघ, हे कोण उतारलं नाही, काहीतरी झाले.
तुमच्या
गाडीने बसवलं वाटते त्याला.
हो चांगलं मरले नाही कधी होले ऍक्सिडेंट होले पाहिजे वाटतं.
मरले का ऍक्सिडेंट होले?
हो नका ना थांबू.
अरे थांबित नाही मग, गाड्या तर पास होल्या पाहिजे.
टोळीचं पिक्चर मार चांगला लागले.
हो ना.
ते चपला बिपला घालतो ना. सत्तेचाळीस नंबरवर कोण?
सत्तेचाळीस नंबर नाही, गाडी आता आली. ती गाडी टाकला होती त्याला.
करते वाटत.
गाडी टाकला जरा.
तरी लो लोका चालली चालत, पण काही गाड्या काही हालत नाही.
बाबडा जसा जाते.
आम्ही हो आता कशेलीच्या ब्रिजवर.
मेन्शन
चालता का चालत.
चक्का जाम. काय झाली पनवती लागली
चार्जिंग.
तरी जाऊ दे, आता काय वापरायचं मोबाईल.
नाही शिकू.
यार,
मी झोपते परत.
तो गडबड हे.
आज गडबडी गडबड हो रही.
बहिणी जाऊ त्या पाट्या जा बघता ओन बी नाही.
नाही पा, पुढे कोणी गाडी असली ना त्यांच्याच मागे जावं लागेल.
कशेलीवरून आता आपण पोहोचलोय हायवे दिवेवर. हा हा पाईपलाईनीतून मस्तपैकी आलेलो आहे.
आरसीबीचा अठरावा वनवास सुटला.
हम्म, जसा आर सी बीने कसा श्वास घेतला सतरा वर्षानंतर, तसा मी श्वास घेतला दीड तासानंतर.
लावला माझं ना.
कराला ट्राफिक भारी. चला चला, आउट साइड पण जाम करा, सगळा जाम करा. चला या, जावायला काही ठेवू नका या. अरे काय रे, हे शिव्या नाही.
आईची गाडीचे काय झाले?
शुभ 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 शुभ. हे बघ कशी, जिथं जाव तिथं ट्रॉफिक, जिथं जाव तिथं ट्रॉफिक.
आई माझी सुटलो नाही.
बाबा आता आपण जाऊ पुढे आणि युटर्न मारून पुन्हा एकदा. हे आपला इकडं पण जाम असेल, दापोडा वलपाडा.
एक्सप्रेस एक्सप्रेस.
हो, आपण कसं जायचं?
अरे आपण याची बाईक घेऊन जाऊ डायरेक्ट घरात.
इथलं बघा ना तर.
चल हे गणू, इकडे दाब थोडीशी.
बाबा या पाण्याला पण हेलो
जरा इकडे चला.
हे गणेश
बाबू, आ रहा हूँ मैं इधर ट्रैफिक में बहुत फंसा हूँ,
बाबा बाबा बाबा,
बाबा बाबा,
बहुत ट्रैफिक है.
ही बघ कशी जाम होले.
कसं जायचं आपण?
मैं जानबूझ के नहीं कर रहा हूँ, मैं भी आ रहा हूँ. मेरे को भी बहुत कंटाळा आ गया इधर ट्रैफिक में. मैं आ रहा हूँ, मैं अभी किधर मांगपुरी नाके में हूँ. कुछ करके मैं शॉर्टकट भी को मारता हूँ.
वस्तीला जावं लागल दापोड्याला.
हाँ तो, तो मैं कुछ भी करके पानी दिखा
हे कसा करायचा आता?
चला पिंपळनेरला जाऊ.
दूंगा. हाँ हाँ.
जा, तुला सोडता मी जाता मग. जाते का तुम्ही बंडला? अखेरकार आता आपण दोन तासात ट्रॉफिक मधून निघ निघून फायनली गणूस होम. प्रवास एकदम खडतर खडतर प्रवास झाला, खडतर.
खोल ना.
काय?
चला मित्रांनो, आता आपण पोहोचतोय घरी. या फोर व्हीलरच्या नादाबाई वाजले असते एक. आता गणूने दिल्या पासवानची आपल्यावर आरमाडा गाडी. आरमाडा आरमाडा सुखरूप पोचल्या चुपना. गणू काहीच तुटला बिटला काहीच नाही, अर्धी गाडी बुरलेली. चला मित्रांनो, फायनल आपण घरी पोहोचलेलो आहोत. तर चला, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला असेलच नक्की. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला तर विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री, बाय बाय.